नमस्कार, मी R J Priya, radio M P S C Guru, spreading the knowledge powered by Spectrum Academy मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मित्रांनो, अकरा जुलै हा दिवस जागतिक लोकसंख्या दिवस म्हणून साजरा केला जातो. त्याच निमित्ताने आज आपण विशेष सत्रामध्ये जागतिक लोकसंख्या दिनाविषयीची माहिती घेणार आहोत. मित्रांनो, एकोणीसशे पन्नास साली जगाची लोकसंख्या दोन पॉईंट पाच अब्ज होती आणि अवघ्या सदोतीस वर्षात म्हणजेच अकरा जुलै एकोणीसशे सत्त्याऐंशीपर्यंत जागतिक लोकसंख्या सुमारे पाच अब्ज बनली. त्यामुळे लोकसंख्या वाढीचा विषय हा सार्वजनिक स्तरावरील सर्वाधिक महत्त्वाचा आणि स्वारस्यपूर्ण विषय बनला. मग दिवसेंदिवस या लोकसंख्येत वाढ होत राहिल्यामुळे लोकसंख्या वाढीच्या संदर्भात अनेक कार्यक्रम राबवण्यात येऊ लागले. सन एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये संयुक्त राष्ट्रसंघाच्या विकासविषयक कार्यक्रमांच्या म्हणजेच यू एन डी पीच्या संचालक मंडळाने अकरा जुलै हा दिवस जागतिक लोकसंख्या दिन म्हणून जगभर साजरा केला जावा अशी शिफारस केली. या शिफारशीनुसार सन एकोणीसशे एकोणनव्वदपासून अकरा जुलै हा दिवस जागतिक लोकसंख्या दिन म्हणून साजरा केला जातो. लोकसंख्या वाढीच्या समस्यांकडे लोकांचे लक्ष वेधणे, त्याविषयी जनजागृती करणे आणि या समस्येशी लढा कसा देता येईल यासाठी हा दिवस साजरा केला जातो. मग मित्रांनो, दोन हजार एकोणीसपर्यंत जागतिक लोकसंख्या सातशे सत्तर कोटी इतकी आहे. म्हणजेच जागतिक लोकसंख्येने शंभर कोटींचा टप्पा गाठण्यासाठी दोन लक्ष का वर्षांचा कालावधी लागला आहे. जागतिक लोकसंख्येने शंभर कोटींवरून सातशे कोटींचा आकडा जागतिक लोकसंख्येने शंभर कोटींवरून सातशे कोटींचा आकडा अवघ्या दोनशे वर्षांमध्ये गाठला आहे. मग मित्रांनो, आज आपण जागतिक लोकसंख्या दिनाविषयीची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत आपल्या विशेष सत्रात. जर तुम्हाला आमचं विशेष सत्र ऐकायचं असेल तर त्याकरता तुम्हाला आमचं radio M P S C Guru हे ॲप्लिकेशन गुगल प्ले स्टोअरमधून डाउनलोड करावं लागेल. मित्रांनो, हे ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर तुम्ही आमचं विशेष सत्र, दिनविशेष, व्यक्तिविशेष आणि इतर विषयांची महत्त्वाची सत्र देखील ऐकू शकता अगदी मोफत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या विषयांची सत्र तुम्हाला स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त ठरणारी आहेत बरं का. तेव्हा पटकन हे ॲप्लिकेशन डाउनलोड करा. Stay tuned to radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.